शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर कपाशीच्या प्लॉटमध्ये आपल्याला इथं कपाशी उपटणं चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं बघू शकता पात्याचं प्रमाण बघा, भरगच्च इथं पात्या लागल्या आहेत आणि भरगच्च पात्या लागल्या, परंतु ह्या पात्या लागल्या तरी ह्या पूर्ण गळून पडणार किंवा याच्यात जर बोंड पकडलं तर ते बोंड किडेलं किंवा किडकं निघणार, जसं याप्रमाणे आपण बघू शकता अशा प्रकारे. कारण खोडवा कपाशी घ्यायचा असेल तर त्यासाठी भरपूर व्यवस्थापन लागायला, त्यासाठी एखादं नवीन पीक घेतलेलं आपल्याला इथं परवडते. तर त्यासाठी आपल्याला इथं कपाशी उपटल्यानंतर आपल्याला इथं ताबडतोब इथं हरभरा घ्यायचा आहे, सिलेक्शन 1044 सुपर 1044. तर त्यासाठी आपल्याला ही पूर्ण कपाशी इथं उपटणं चालू केली आहे. अशा प्रकारे त्याची पुंजाने पण आपण इथं घातलेली आहे. हे बघा इथं अशा प्रकारे असे बारीक बारीक 5-5 6-6 कपाशीच्या झाडाचे बारीक पुंजके तयार केले अशा प्रकारे. आणि हे संपूर्ण आपल्याला पराठी उपटायची आणि पराठी इथं 4 बाय 1.5 फूट अशा प्रकारे टोकन पद्धतीने केलेली आहे आणि पराठी उपटणं चालू आहे. आणि पराठी आता उपटल्यानंतर आपल्याला या पराठीचे फास जे आहे ते तिथं आपले घालणं चालू आहे. बघा आपण बघू शकता तिकडे पराठीचे फास अशा प्रकारे इथं बनवणं चालू आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे फास रचणं चालू आहे आणि फास रचल्यानंतर आपल्याला इथं रोटावेटर करायचं आहे आणि रोटावेटर केल्यानंतर आपल्याला इथं पेरणी करायची हरभऱ्याची, सिलेक्शन 1044 सुपर 1044, कारण ती व्हरायटी आपल्याला इथं चांगल्या प्रकारे उत्पादन देते आणि कोरडवाहूला सुद्धा येणारी, ओलताला पण येणारी आणि उशिरा पण येणारी आहे. तर ते व्हरायटीला मुळ्यांची संख्या भरपूर असल्यामुळं ही व्हरायटी हरभऱ्याची जी आहे सिलेक्शन 1044 सुपर ही 15 जानेवारीपर्यंत आपण पेरू शकतो. तर 15 जानेवारीसाठी पेरण्यासाठी आपल्याला इथं संपूर्ण व्यवस्थापन इथं चालू आहे. तर इथले जे भाग आहे असा या प्रकारे इथं पराठी उपटलेली जी आहे ही पराठी पूर्ण आपण इथं वेचणी केली आणि वेचणी करून अशा प्रकारे ढीग बारीक अशा प्रकारे 6-6 याची पुंजके घालून ते आपल्याला इथं असे नेऊन तिथं फास घालणं चालू आहे. कारण पराठी सध्या ओली असल्यामुळं आपल्याला जड आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळं आपल्याला इथं ओढत नेणं चालू आहे. आणि इथं जमिनीवर जो पाला कचरा आहे याला आपल्याला साफ करायचा आहे थोडंसं, कारण आपल्याला अर्जंटमध्ये इथं हरभरा पेरायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं रोटावेटर घ्यायचं आहे, पणजी वगैरे काही मारायची गरज नाही, डायरेक्टचं रोटावेटर घ्यायचं. डायरेक्टचं रोटावेटर घेऊन आपल्याला इथं 1.5 फुटाने इथं पेरणी करायची आहे. आणि एकरी बियाणं आहे ते आपल्याला साधारणतः 25 ते 30 किलो आपल्याला इथं पेरायचं आहे. तर इथं आपण साफसफाई केलेली आहे पूर्ण आणि अर्धी साफसफाई राहिलेली आहे, ते पण करणं चालू आहे. तर इथं त्यासाठी आपलं नियोजन व्यवस्थापन चालू आहे. तर आपण बघू शकता अशा प्रकारे इथं आपले जे फास आहे हे फास अशा प्रकारे घातलेले आहे.
हे बघा, आणि हे फास आपल्याला इथं हळदीला कामी येत आहे. तर इथं आपल्याला हळदीसाठी हे फास जे आहे हे हळदीला आपल्या उकळण्यासाठी कामी येतात. तर आपण बघू शकता हळद पण आपली इथं अशा प्रकारे 6 फूट उंच हळद आहे. आता हळदीचं पाणी आपण बंद करायचं आहे 31 डिसेंबरला. नंतर आपली हळदीचं पाणी बंद केल्यानंतर हळद आपोआप बसून जाईल, वाळून जाईल 2 महिन्यामध्ये. तर हे बघा अशा प्रकारे फास इथं घातलेले आहेत. तर अशा प्रकारे इथं फास घालणं आपण चालू केलं आहे. आणि आता फास झाल्यानंतर आपण इथं संपूर्ण हरभरा पेरायचा आहे. सिलेक्शन 1044 सुपर.